Hello friends, welcome back to my YouTube channel. आणि आज परत एकदा मी तुमच्यासाठी घेऊन आलेले एक नवीन व्हिडिओ. आणि आज मोनाच्या लग्नाच्या पत्रिका आलेल्या आहेत आणि त्याचा काहीतरी कार्यक्रम या लोकांनी छोटासा ठेवलेला आहे, त्यामुळे मी इथे आलेली आहे व्हिडिओ बनवायला, कारण मला स्वतःहून आमंत्रण दिलेलं आहे व्हिडिओ बनवण्याचा, त्यामुळे मी मोनाकडे आलेली आहे मोनाच्या पत्रिकांचा आणि मोनाचा व्हिडिओ बनवण्यासाठी. बघू शकता फ्रेंड्स, इथे पत्रिकाची सजावट करायला घेतलेली आहे आणि पत्रिकांची पूजा केल्याशिवाय पत्रिका असं म्हणजे कोणाला लोकांमध्ये वाटायच्या नसतात असं यांचं म्हणणं आहे. म्हणजे मला असं वाटतं, माझं पण म्हणणं असं आहे, आधी देवाला पत्रिका द्यायच्या असतात आणि पूजा करायची असते पत्रिकांची आणि नंतरच.
Video video.
याला काय बोलतात ग, हे जे काढता तुम्ही लोक?
स्वस्तिक.
स्वस्तिक. बाईला फुलं हे पण माहित नाही. काय करावं?
एक मिनिट,
का हो? बघा.
मला गुडघ्यांमुळं आहे ना उठता येत नाही पटकन.
तू गप्पा बस.
हे बघ, असा प्रॉब्लेम आहे.
नॅचरल.
हे मधलं ताट काढायचंय किंवा मग ह्याच्यामध्ये आहे ना.
युट्यूबला लाईव्ह चालू आहे काय?
नाही चालू लाईव्ह वगैरे.
बघ, नीट येतंय का?
हो, भारी आहे.
हम्म? हे वाकडं आलंय बघ, हे इकडं ही लाईन.
थोडीशी ना.
थोडीशी वाकडी आली. हा,
हा, हे बघ, थोडी सरकव, सरकवती, सरकव वरती.
सरळ कर की. परफेक्ट झाला पाहिजे.
हा, बस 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 बस, बरोबर येते का?
या आल्या आपल्या गौरी वहिनीची एंट्री झालेली आहे. ही सगळी ना तयारी कसली वहिनी, कसली तयारी आहे?
ही लग्नाची तयारी आहे, पत्रिका करतीये मोनिकाचं.
हो का?
बसा बसा बसा, चला. हळदी कुंकू लावायला नाही तर बोंबलेल. हा? हे मधी बस ना, अशी काय करते, मधी घेतो.
इथे घेऊ.
हा, ठेव तिथे, तुला पाय ठेवता येतील ना, असं कर.
मोना जाम उंच दिसणार आहे त्याच्यावरती बसून.
बसू दे, बसू दे. कसं बसायचंय? तू मागं सरकव. हा बस, दोन पायांवर बस. हा अशी, हा अशी.
असं बसू.
ती ड्रेस खाली घे.
मांडी घालून बसू दे, जमेल मला बसायला. बसू का? गाडू बघा.
मांडी घालून नाही, असंच बसायचं.
असं का?
इकडे बघा, थोडंसं स्माईल. ए, जास्त साखर खाऊ नका. तांदूळ टाकलेत का तोंडात? आता कोण आहे?
आता कोण आहे तिच्या हात? हिला बोलव ना मोठ्या मोठ्याला बोलवते ना.
मी काय बोलतो, मोबाईल दे तिला. एक व्हिडिओ अशी काढ फक्त जी मला जाऊ दे.
ए धर ग.
मोठे मोठे
दे.
प्रॉपर व्हिडिओ घे, प्रॉपर.
फोनवर बोल.
मोठ्या फोनवर बोलतो.
हळदी कुंकू लावायचं.
हा का?
हिला शिकवा, कधी शिकणार आहे काय माहित.
आला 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 ग माझा हिरो.
आणि आमचा हा टुकटुक आला बघा इथून. टुकटुकची एंट्री झालेली आहे फ्रेंड्स.
टुकटुक लग्नाला यायचंय का मावशीच्या भाग ना.
हा, इकडे बघ, इकडे बघ, कर ना हाय. आमचा कॅमेरामॅन बघा छोटासा. हाय फ्रेंड्स बोल. म्हणजे लगेच सुरुवात करणार आहेत काय?
लगेच नाही, आता बघू.
हो काय?
मैत्रिणीला त्यांना हे ना पूजाचं ताट घ्यायला पाहिजे होतं. त्याच्यात नाही का अशा वाट्या वाट्या राहतात बघ, आहे ना?
हम्म हम्म हम्म.
म्हणजे सगळं दिवा दिवा समय सगळं राहतं त्याच्यामध्ये.
टुकटुक त्या साईडला जा रे. इकडे इकडे इकडे. मोनाला हसायला येतं पण मोना हसत नाही का?
हसायला त्या गुड्डीला हस हस म्हणायचे ना, हसतच नव्हती. तिचे दात तरी एक सारखे छान हसायला.
ए टुकटुक पकड रे कॅमेरा.
हे घे.
इकडून काढ, इकडे इकडे.
जर तिला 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 ओळायचं का?
कसं पण काढून बघ सॉन्ग.
थांबा का, मला निघू दे बाई, <laughs> माझा डबल ये.
मला लाव ना बधीर. हो ना, माझ्या तोंडाकडे बघते ती. असं नाही लावायचं.
असं नाही ग मोना, असं का लावते का?
हो ना, शॉर्टकट मध्ये का ग?
पाठीमागे
अक्षदा वा ना.
हा, अक्षर व्हायचं ना.
हलू नको कॅमेरा.
अगं बास ना बाई.
किती टाकते, आताच टाकते का आधीच एकटीला?
आता काय? अगं बास.
अगं ते फुलं तरी नीट ठेवायची ना ग ताटलीमध्ये.
बास. कोणती नीटच ठेवली होती, ती पडली वाटतं अहो पंख्याने.
हे हे अशी हा गोल असे ठेवायला पाहिजेत होते, वाकडे तिकडे बसले.
हा
द्या.
ती चाललेली आहे वरती.
कुंकू लावताना त्याला छान दिसतं तुम्हाला. गोरा चेहरा आहे ना, माझे नको काढू.
हा काढू दे, काढू दे.
माझं तू आले, तू पण यायला पाहिजे ना आतमध्ये नाही का व्हिडिओ मध्ये.
हा
मग
कुंकू लय मस्त वाटतो, गोरा चेहऱ्याला उठून दिसतो.
हा बघा टुकटुक इथे बसलाय शांत.
लय बारीक झाली का तब्येत मस्त तुझी.
हो का? आणि इथे आरामात टुकटुक खाजवतोय तोंड.
खाजवतोय
<laughs> आरामात टुकटुक इथे लाजून बसलेला आहे. सगळ्यांचा हे बघत, सगळ्यांचा हा सगळ्यांचा लाडका टुकटुक इथे घड्यालमध्ये बोट घालत बसलेला आहे.
लाडका, सगळ्यांचा लाडका टुकटुक आहे. ठेव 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 ठेव, चल. ए उचलायचं काय ते येतात ते.
गप्प ना. आणि हे उचला, उचलायचं. सगळ्यांना बोलवायचं का कोणाला बोलवायचं?
येते मयुरी.
हळदी कुंकू द्यायला तुमची माणसं लय बाबा हे करतात ते. साखर आहे, साखर नाही, तांदूळ आहे.
इथे तांदूळ.
तिकडे बघा काकू, इकडे बघ. हास जरा, हास.
ए, गप्प आहे.
काय भला भला हसायला होता तुम्ही?
झालं, चल. मला पाया पड. हा, आईच्या पाया पड.
तू.
काम आहे कार्या.
पाया पड सगळ्यांच्या, मोठ्या आईच्या पण पाया पडून ये.
गौऱ्या गौऱ्या, आता बघ.
हा.
लग्नात जरा दम देतो तुला.
मग.
मोना, माझ्या पायाने पडली हा तू.
ए बाई, ये.
सुखी राहा.
ए बाई, किती झाले सांग ना.
नाहीये, झालं आता, झालं.
लवकर पोराला आण.
नाहीये. देवा. नालायक.
लवकर लवकर छोटासा ओंकार घेऊन ये.
काय पण
मोना ईशा, मोना ईशा.
मग तेच ना, पत्रिकांची व्हिडिओ मेंटल.
मेंटल नको बोलू हा, मूर्ख. पत्रिकांची व्हिडिओ आपली एंड झालेली आहे. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मी केसवरती टांगून पण मोकली झाली नवरी.
खूप गरम होते आमचे ते.
हा, भरपूर गरम व्हायला लागलं. फ्रेंड्स, आजच्यासाठी एवढंच आणि व्हिडिओ मी इथंच थांबवते. Bye, take care.